नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील भव्य मैदानात देवा ग्रुप फाउंडेशनचा राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष श्री सुजित ढोले यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. आधी केवळ देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून मोजक्याच तरुण कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून सामाजिक कार्य करता करता आपल्या परिसरातील सामाजिक प्रश्नांना सामोरं जाताना अनेक तरुण तरुणी कार्यकर्ते म्हणून जोडले गेले. भिवंडी तालुक्यातील अनेक ठिकाणी गोडाऊन हब तयार झालेत. अनेक ठिकाणी लघु उद्योग नव्याने तयार झालेत. तसे भिवंडी हे उद्योगनगरी म्हणून फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहेच, पण बऱ्याच ठिकाणी लहान मोठे कारखाने आणि गोडाऊन यासारख्या आस्थापनांमध्ये गरीब आणि गरजू तरुण तरुणी नोकरी करतायत. त्यांच्या अनेक प्रकारच्या तक्रारी असतात. त्यांच्या शारीरिक सुरक्षेचा प्रश्न, त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न, त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी देवा ग्रुप फाउंडेशननीच देवा ग्रुप कामगार संघटनेची स्थापना करण्यात आली आणि या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील औद्योगिक परिसरातील सर्व कामगार बंधू भगिनींसाठी ही संघटना जोमाने कामाला लागली आहे. अनेकांचे अनेक प्रश्न सोडवून त्यांना दिलासा मिळवून दिलाय. देवा ग्रुप संघटनेच्या माध्यमातून पुढील काळात अनेक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती संघटनेचे सचिव श्री तानाजी मोरे यांनी दिली आहे. संघटनेच्या माध्यमातून लवकरच परिसरातील गोरगरीब जनतेसाठी एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याचा संकल्प केलाय, असंही सचिव तानाजी मोरे यांनी सांगितलंय. देवा ग्रुप संघटनेचे युवा नेतृत्व युवा अध्यक्ष कुमार अनुज देवाभाई ढोले यांनी सांगितले की संघटनेच्या वतीने आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेलेत. यापुढेही कायम सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि समाजाला योग्य न्याय देण्यासाठी तरुणांनी संघटनेत सामील होऊन सामाजिक कार्याला हातभार लावावे, असे मत युवा अध्यक्षांनी व्यक्त केलंय. सदर कार्यक्रमासाठी आलेल्या अनेक जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांना संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. याशिवाय काही कार्यकर्त्यांचा सत्कारही करण्यात आला. देवा ग्रुप संघटनेच्या वतीने महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. हजारो महिलांनी यात सहभाग घेतला. अध्यक्षीय भाषणात संघटनेचे अध्यक्ष श्री सुजित ढोले यांनी संघटनेच्या माध्यमातून पुढील काळात अनेक उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलंय. सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना जोमाने कार्य करण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी एकमुखाने संघटनेचे अध्यक्ष श्री सुजित ढोले यांच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय. Bureau report, Indian T V news.
समजेल ना? फक्त एकच कॉल करा देवा ग्रुपला. जी महिला असो का कोण कोणी असो, त्याच्यावर अन्याय होतो, त्यासाठी देवा ग्रुप धावून येणार.
आणि मी काय एवढा वेळ तुमचा घेत नाही, बाकीचं काय सांगितलं नाही माझ्या देवा ग्रुपच्या अख्ख्या मुलांनी. जय देवा. फक्त एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना आजही संपणार नाही. जय देवा. हो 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 हो.
की देवा ग्रुप संघटनेचे सभासद व्हा. जिथे अन्याय होईल तिथे देवा ग्रुप त्वरित पोचेल आणि त्वरित तिथे न्याय भेटेल, ही मी सर्वांना आश्वासन देतो.
हा एक मेळावा आम्ही एक मे कामगार दिन निमित्ताने आयोजित केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला परमिशनमुळे काही झालं नाही, त्यामुळे आम्ही हा ही तारीख धरली आहे आणि हा असाच मेळावा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करणार आहे.
अ, देवा ग्रुप फाउंडेशननी जो कार्यक्रम आज जो राबवला आहे, अ, महिलांचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल,
जसं मेळावाचं प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणपूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे, ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळी असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणारच. देवा ग्रुपचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, छत्तीस जिल्ह्यामध्ये देवा ग्रुप हा संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता, या ठिकाणी देवा ग्रुप उभा करायचा प्लाझ्मा, ब्लड तर तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, पण ती आपले कार्यकर्त्यांनी जमा केली.
या मेला
गरजा ज्या आहेत, शिक्षण, आरोग्य आणि इतर समस्या आहेत, त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आहेत. कारण देवा ग्रुपची शाळा असतील, त्याचं आरोग्याचं दवाखाने असतील, हे सुद्धा आम्ही उभारण्याचं ध्येय धरलेलं आहे, आम्ही करणार आहेत.
हॉस्पिटल.
आता मुरबाडमधून एक कार्यकर्त्यांनी आमच्या संदीप भाऊ मोरे यांनी आवाहन केलं का मी स्व म्हणजे त्यांनी हे सर्व चित्र बघितलं का मी माझी स्वतःची जागा एक अधिकारी स्थापन करण्यासाठी तुम्हाला देत आहे, तर मी त्यांचं पण संदीप भाऊंचा आभार मानतो. ते जागा आपल्याला शंभर टक्के स्वतःची जमीन हे आपल्यासाठी दान करत आहेत.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.